आपल्यावरती कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आज आज मै मैदानावर उपोषण सुरू आहे. आजचा पहिला दिवस आहे. बटुळे मामा माझ्यासोबत आहेत. बटुळे मामा या ठिकाणी उपोषण स्थळी भेट दिली. हा पूर्ण प्रकार तुम्ही पाहिलाय, या काय काय घडामोडी घडल्यात, कसं पाहताय आणि उपोषणाची वेळ?
विषय असा आहे की एक सामान्य माणूस आहे. ढाकणे कुटुंब म्हणजे काही राजकारणी नाही किंवा एक प्रबळ घराणा नाही, एक सामान्य माणूस आहे. आणि सामान्य माणूस स्वतःच्या वावरात चाललेला होता. तो काही असा कुठं म्हणजे बाबा दुसऱ्याच्या वावरात जाऊन दुसऱ्याच्या वावरात कुठंतरी अत्याचार चालला आणि तो त्यांनी रोखिला. त्याच्या स्वतःच्याच वावरामध्ये हे जे काय कोण खोक्या भोसले काहीतरी आहे, तर यांनी कुठंतरी जाळं लावलं, त्या कुठंतरी काही हरण मारलं किंवा काहीतरी केलं. आणि हे एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं वन विभाग हे जे ह्या प्राण्याचा जीव वाचण्याकरता त्या माणसानी आज त्याचे स्वतःचं वडिलाचे दातं पडले, सगळं बाचाळं झालं, तोंड कुटुंब आणि मुलाचा दोन ठिकाणी पायाच तुकडा पडला. म्हणजे हे काही स्वतःच्या हिताकरता काही केलेलं नव्हतं ना त्यांनी. त्यांनी एक वन्य प्राणी याचा जीव वाचविण्याकरता हे केलं होतं. आणि त्याच्यावरच जर समजा हल्ला होत असेल तर सरकारने ह्या गोष्टीची चांगल्या पद्धतीने दखल घ्यावा.
पहिलं तर त्यांच्यावर हल्ला झाला, त्यानंतर शिरूरमध्ये मोर्चा निघाला. मोर्चा पार पडल्याच्या नंतर लगेचच त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल होत आहेत, त्याकडे कसं पाहता?
नाही नाही आता हे कसं व्हायला लागलं, हे फडणवीस सरकारने काय करायला पाहिजे, खरं खोटं काय आहे, ज्याला तुम्ही पाठीवर हात ठेवता ह्यो खरा आहे का सामान्य शेतकरी खरा आहे? आज मुख्यमंत्री पदावर जी बसिलं सामान्य शेतकऱ्यांनी जनतेने बसिलं का एका नेत्यांनी बसिलं? ह्या सामान्य जनतेचं सरकारनी हा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अगर गृहमंत्री ते सगळ्यांनी ह्या समाजाचं आणि जनतेची भावना सांभाळून घेणं महत्त्वाची आहे. कारण कार्यकर्ता तयार होतो म्हणजे ह्यो कार्यकर्ता काही
खोटे गुन्हे दाखल होत आहेत असं शिरूरकरांचं म्हणणं आहे. मात्र याच्या पाठीमागं कोण आहे, काय या सगळ्या घडामोडी घडतायत, काय हे गुन्हे दाखल होत आहेत?
याच्या पाठीमागं कोणीतरी एक राजकीय नेता मग आता रे आमचं स सर्वच द्यायचं सगळ्याचं मत आहे तालुक्याचंच, शिरूर तालुक्याचं याचं की बा याच्यामध्ये शंभर टक्के सुरेश धसचाच हात आहे असं एक सर्वांचंच मत आहे. आणि मला तरी वाटतं की बुवा समजा याच्यामध्ये कसं असतं की कुठलं तरी पाठबळ असल्याशिवाय सामान्य माणूस एवढी रिक्षा घेऊ शकत नाही.
कारण कुठंतरी राजकीय सपोर्ट कोणाचा तरी चांगला असल्याशिवाय एवढीच म्हणजे तो काही बिचारा खोक्या म्हणजे काही लय मोठा माणूस नाही आहे, सामान्य पारधी समाजाचा माणूस आहे, आपल्या शा बोली दिली काहीतरी इकून तिकून छावमिव करून खाणारा, पण त्याच्या अंगात किलो किलो सोनं, त्याच्या बाकीच्या भानगडी, हे कुठं काय गाय गाड्या, कुठं काय नू, कुठं तरी शिरूला का कुठं काहीतरी बंगले बी आहेत असं लोक म्हणतात. मी आता सामान्य मला वाचिता येत नाही, लिहिता येत नाही, त्याच्यामुळं ते हे होतं. पण मग हे सामान्य माणूस एवढा कमवू शकत नाही. आणि तो काही बरं डाकू चोर चोर नाही, मग कुठं काही चोरी केलेली कधी काही त्यांनी हे नाही, पण एक राजकीय म्हणून राजकीय सपोर्ट देऊन मोहरं घातल्याला समाजा समाजात तेट निर्माण करून त्या सा समाजाच्या नावाखाली उगा काहीतरी हे करायचं आणि समाजाला बदनाम करायचं आणि त्या गरीब माणसाला उगाच उगाच बदनाम करायचं आणि त्याचं वाटोळं करायचं, याचं वाटोळं करायचं. आज वाटोळं झालं कोणाचं, ढाकणे कुटुंबाचं किंवा आणि जर अटक झाला म्हणजे खोक्याचं वाटोळं झालं ते अहो म्हणजे घर कोणाचं गेलं गरिबाचं, ह्याच्यात सुरेश धस काही गेलं का नाही गेलं, म्हणजे सुरेश धस मोकळाची मोकळा झाला पुन्हा दुईगुण बा बातम्या मारायला. म्हणजे याच्यात मेन जे त्या त्याचा शब्द आहे तोच म्हणायचा काय कोणाचा आका कोणाचा आका, तसं ह्या खोक्याचा आका जी आहे तर ह्यो सरकारनी शोधीनं आणि सरकारनी पटकीन तात्काळ त्या आकाचा राजीनामा घेऊन त्याला त्याच्या काय कायद्याची जी काय प्रोसिजर असेल त्यांनी कारवाई करणं.
ओके, धन्यवाद. हे होते Batule Baba, ओबीसी नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते या उपोषणस्थळी आझाद मैदानावरती पोहोचलेत आणि पहिल्या दिवशी त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, मुंबई.